असलेले माझे सर्व सहकारी, उपस्थित प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी, नांदेड जिल्ह्यातले सर्व मान्यवर पत्रकार आणि सहकारी मित्रांनो, जसं की आपण जाणताय की देशाचे खंबीर नेतृत्व, देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शहा, जे गृह तथा सहकार मंत्री या देशाचे आहेत, यांचा 3 दिवसाचा महाराष्ट्राचा कार्यक्रम निश्चित झालेला आहे. 25 मे रोजी ते नागपूरला येणार असून 26 मेला ते दुपारी नांदेडला आणि 27 तारखेला ते मुंबईत त्यांचे कार्यक्रम नियोजित आहेत. म्हणजे 25, 26, 27 असा 3 दिवसाचा अमितभाईंचा दौरा हा नियोजित आहे. सर्वप्रथम मी अमितभाई शहा साहेबांचे आभार मानतो की नांदेडला कार्यक्रम देण्याची आमची विनंती त्यांनी स्वीकारली. मी त्यांना मध्यंतरीच्या काळात 1-2 वेळा भेटलो आणि त्यांना विनंती केली की आपण नांदेडला यावं. नांदेडला आपला कार्यक्रम निवडणुकीच्या नंतर काही झालेला नाही आणि त्यामुळे जाहीर सभेला आपण संबोधित करावं आणि बाकी काही स्थानिक कार्यक्रम आपल्याला घेता येतील असं मी त्यांना विनंती केली होती. त्यांनी ती स्वीकारली, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांच्या समवेत राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी व महाराष्ट्राचे प्रदेशचे कार्याध्यक्ष माननीय आमदार श्री रवींद्रजी चव्हाण हे सुद्धा त्यांच्याबरोबर राहणार आहेत, कार्यक्रमाला येणार आहेत आणि ते सुद्धा सभेला संबोधित करणार आहेत. अमितभाई शहा यांच्या नियोजित दौऱ्यानुसार 26 तारखेला साधारण दुपारी 1-1:30च्या सुमारास त्यांचं नांदेड येथील गुरु गोविंद सिंगजी विमानतळ येथे आगमन अपेक्षित आहे. त्यानंतर विमानतळावरून थेट नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेने आयोजित केलेल्या वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे त्या ठिकाणी होणार आहे. नाईक साहेबांचं पुतळा हा नांदेड शहरात व्हावा असं बऱ्याच दिवसापासून मागणी होती, ती आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून पूर्ण केलेली आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने त्याचं भूमिपूजनसुद्धा आम्ही केलं होतं आणि त्याचं आता उद्घाटन काम पूर्ण झालेलं आहे. आणि महानगरपालिकेच्या वतीने होणाऱ्या या कार्यक्रमाला अमितभाई शहा मुख्यमंत्री आणि बावनकुळेजी अन्य मान्यवर आणि आमदार यांना निमंत्रित महानगरपालिकेने केलेलं आहे. त्यानंतर हा कार्यक्रम जवळपास अर्धा तासाचा कार्यक्रम म्हणून अपेक्षित आहे. त्यानंतर दुपारी भाग्यनगर रोड, विद्युतनगर चौक या परिसरामध्ये आमचे सहकारी राज्यसभेचे खासदार श्री अजितरावजी गोपछेडे यांचं कार्यालय आहे. त्या कार्यालयाचं उद्घाटन भेट असं दुहेरी काय नियोजन आहे. तर खासदार साहेबांच्या ऑफिसला ते भेट देणार आहेत. त्या ठिकाणी काही काळ तिथे थांबणार आहेत. त्यानंतर या दौऱ्यामधलं जे मुख्य आकर्षण आहे ते म्हणजे त्यांची जाहीर सभा ही नव्या मोंढ्यामध्ये दुपारी 2-2:15च्या आसपास सुरू होणं अपेक्षित आहे. नवा मंढा मैदानावर ही सभा नियोजित आहे आणि या सभेचं शंखनाद असं आम्ही नाव दिलेलं आहे त्याला. त्यामुळे या सभेला संबोधित करून राज्यातल्या विद्यमान घडामोडी, एकतर भारतीय सैन्याने नुकतेच ऑपरेशन सिंदूर राबवून अंतर्गत शेकडो दहशतवादी व त्यांचे अड्डे या ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत शेकडो दहशतवादी आणि त्यांचे अड्डे पाकिस्तानमधले, POKमधले उद्ध्वस्त केले. त्या सैनिकांना शौर्यासाठी, त्यांच्या कामगिरीसाठी सैन्याला सलाम आणि त्यांच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी आम्ही शंखनाद करणार आहोत. त्यानंतर देशाचे लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी 26 मे 2014 रोजी पंतप्रधानपदाची शपथ घेतली होती. त्यांच्या पंतप्रधानपदाला नांदेड येथील जाहीर सभेच्या दिवशी 11 वर्ष पूर्ण होत आहेत. माननीय मोदी साहेबांना 2047पर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी 11 वर्षाच्या कारकिर्दीत केलेल्या भक्कम पायाभरणीचा शंखनादसुद्धा आम्ही यावेळेस करणार आहोत. मागील अनेक दशके नक्षलवाद हा देशाला शाप ठरलेला आहे. नक्षलवादाच्या निर्मूलनासाठी माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी उचललेली खंबीर पावलं व यासाठी त्यांच्या कटिबद्धतेचा शंखनाद याही निमित्ताने आम्ही करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंतीसुद्धा आम्ही भाजपाच्या वतीने देशभर ही मोठ्या प्रमाणावर ती साजरी करणार आहोत. त्याही बाबतीमध्ये तेथे सुतोवाच आणि त्याची माहिती ही निश्चितच, आणि अहिल्याबाई होळकरांचं कार्य, त्यांनी केलेलं काम, प्रशासनामध्ये त्यांनी त्यांच्या काळामध्ये घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्या सर्व कामासंदर्भामध्ये 300 वर्ष होत असताना त्यांचाही यथोचित त्या ठिकाणी गौरवास्पद एकंदरीत कार्यक्रम हा संपूर्ण देशामध्ये भाजपच्या वतीने घेतला जाणार आहे. आणि त्यापुढे 6 महिन्यापूर्वी झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडणुकीत जे यश मिळालं, भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष म्हणून लोकांनी समर्थन देऊन निवडून आणलं, तर तेही लोकांचे आभार मानणं आणि आगामी निवडणुकीसाठी भाजपच्या सज्जतेचा शंखनाद आम्ही या जाहीर सभेच्या माध्यमातून करणार आहोत. म्हणजे ही 4-5 कारणं ही जी आहेत ज्यासाठी या सभेतून विविध विषयावर या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने विचार मांडण्याचा, मग त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा, अमित शहांचं प्रमुख मार्गदर्शन राहील, देवेंद्र फडणवीसजी त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील, त्याचबरोबर बावनकुळेजी प्रदेशाध्यक्ष आणि रवींद्रजी चव्हाण हे जे भाजपाचे कार्याध्यक्ष आहेत ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. आणि ते आहे त्यापेक्षाही महत्त्वाचं, सुरुवातीलाच आपले जे पहलगाममध्ये ज्या निष्पाप लोकं दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्यांचं निधन झालं त्यांच्याविषयी शोक व्यक्त करण्याचं काम आणि या युद्धामध्ये जे कोणी आमचे सैनिक शहीद झाले त्यांनाही अभिवादन करण्याचं काम, असं दोन्ही हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या निमित्ताने या सगळी कार्यक्रमाचा अंतर्भाव या सगळ्या गोष्टींनी राहणार आहे. त्यानंतर या जाहीर सभेनंतर थोडा वेळ जो मिळेल त्या काळात ते विश्रामगृहामध्ये काही थोडासा अवधी ते देतील. आणि त्यानंतर साधारण 6 वाजता नाना नानी पार्कमध्ये नव्यानेच उभारण्यात आलेल्या भाजपाच्या महानगर कार्यालयाचं अमितभाई व अन्य मान्यवरांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे अमरनाथ राजूरकर हे त्या संयोजक आहेत या कार्यक्रमाचे, त्या कार्यालयाला गृहमंत्री भेट देणार आहेत. अशा प्रकारचा हा भरगच्च कार्यक्रम त्या दिवशीचा आहे आणि मग ते रात्री मुंबईला त्या ठिकाणून रवाना होतील. भाजपाचं कार्यालयाचं सध्या बांधकाम नांदेड शहरामध्ये सुरू आहे, शहर आणि जिल्ह्याचं. त्याही कामाला आम्ही लवकरच सुरुवात करत आहोत. मध्यंतरीच्या काळामध्ये निवडणुका, कोविड वगैरे अशा गोष्टीमुळे ते काम थोडंसं मागे पडलेलं आहे. त्यामुळे त्याची सुरुवात झाल्यानंतर मग शहराचं आणि जिल्ह्याचं ऑफिस हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी नांदेड शहरामध्ये सुरू होईल. त्याचं काम अद्याप थोडंसं बाकी आहे, जवळपास 50-60% काम झालेलंच आहे. उर्वरित जे काम आहे यानंतर होणार आहे. तर अशा सगळ्या कामामध्ये पावसाचं शक्यता पाहिल्या लक्षात घेता आम्ही हा कार्यक्रम थोडा प्रिपोन केलेला आहे. दुपारी संध्याकाळी हा कार्यक्रम 5च्या पुढे अपेक्षित होता, परंतु हा कार्यक्रम आम्ही थोडासा नियोजित वेळेपेक्षा अलीकडे घेऊन त्याची संमती घेतलेली आहे, कारण सायंकाळी थोडा पाऊस पडतो असं जवळपास या 2-3 दिवसाचा अनुभव आहे. त्यामुळे दुपारी आल्यानंतर 2 कार्यक्रम, नाईक साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण, गोपछडेजींच्या कार्यालयाला भेट आणि तिथून मग सभा ही साधारण 2-2:30च्या आसपास सुरू व्हावी असा प्रयत्न आहे. त्यामुळे त्याचशिवाय पाऊस जरी झाला तरी आमची तयारी आहे की तिथं वॉटरप्रूफ मंडप घातलेला आहे, मोठा हँगर लावला असल्यामुळे पाऊस जरी समजा झालाच त्यावेळेस तर मग तशी काही फारशी अडचण येणार नाही. एवढी काळजी आम्ही या सर्व गोष्टींची घेतलेली आहे. आपल्या सर्वांना, पत्रकार बंधूंना, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला विनंती आहे की आपण सर्व या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि ज्या कार्यक्रमामध्ये जी काही भाषणं होतील त्यातला आपल्याकडून योग्य ती प्रसिद्धी मिळावी या सहकार्याच्या अपेक्षेसहित या ठिकाणी मी थांबतो. आपले काही प्रश्न असतील तर निश्चित आम्हाला असं आहे की साधारण आमची तयारी ही 50,000 लोक येतील अशी अपेक्षा आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही तयारी करत आहोत. तर सगळ्या जिल्ह्यातल्या 9च्या 9 विधानसभा मतदारसंघातले कार्यकर्ते, भाजपचे नेते आणि जनता असं मिळून साधारण 50,000 लोक या ग्राउंडवर येतील अशी अपेक्षा आहे. मी आवास्तव फिगर सांगत नाही, कारण त्या ग्राउंडची क्षमता मला माहिती आहे. एक 50,000 लोक त्या ठिकाणी राहतील असा एक आमचा अंदाज आहे.
काही मोठ्या नेत्यांचे काही प्रवेश वगैरे आहे का? मोठ्या नेत्याचे काही प्रवेश वगैरे आहेत का?
सांगू ना, अद्याप त्याच्या निष्कर्षास आम्ही पोहोचलेलो नाही आहे आणि तो काही आमचा या कार्यक्रमाचा मुख्य हेतू काही पक्षप्रवेशाचा नाही आहे, मला स्पष्ट सांगितलं पाहिजे.
माझं काय झालं?
नेते मोठे कोणते कोणते येणार सर?
काय म्हणता?
येणार ना?
शहांसोबत नंतर राज्यातले कोणते नेते असणार?
वरपुडकर गोरंट्याल
नाही, आता हे तर 5 महत्त्वाचे लोकांचे मी उल्लेख केलाच आहे, पालकमंत्री आहेत त्याच्यामध्ये, त्याशिवाय पंकजा मुंडेंना आम्ही निमंत्रित केलेलं आहे, लातूरचे पालकमंत्री जे शिवेंद्रराजे भोसले आहेत त्यांना निमंत्रित केलेलं आहे, अतुल सावे जे आपले पालकमंत्री त्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि मराठवाडा पंकजाताईंना निमंत्रित केलं आणि मराठवाड्यातले जेवढे भाजपचे आमदार आहेत त्या सर्वांना निमंत्रण दिलं आहे, त्यामुळे ते येणं अपेक्षित आहे.
बोलू आणि बावनकुळे कोण अडचण कोण करले? मेघना.
सर, स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा हा शंखनाद समजायचा का?
निश्चितच स्थानिक स्वराज्य निवडणुका 3 महिन्यात होणं अपेक्षित आहे, कारण की सुप्रीम कोर्टानेच तसा आदेश दिलेला आहे. त्यामुळे 3 महिन्यामध्ये या निवडणुका होतील असं एक गृहीत जरी धरलं, पावसाळ्यामध्ये आहे तोही विचार करावा लागेल, पण जो काही टाईम टेबल निवडणूक आयोग देईल त्या अनुषंगाने आम्ही ती तयारी आमची राहणार आहे. ती तयारी सभेच्या माध्यमातून लोकांना प्रबोधन करण्याचं काम, विचार मांडण्याचं काम निश्चित होईल, परंतु तोही त्यातला एक भाग आहे.
स्थानिक निवडणूकमध्ये स्वतः भाजपा लढणार की मित्रपक्षाला घेऊन लढणार?
हा जुनाच प्रश्न आहे, नवीन काही त्याच्यात मी सांगितलं, मागेच सांगितलं ना, त्याच्यामध्ये बरंच झालं ना, कुमकुमी गमगमी काय झालं, सगळंच होऊन गेलं त्याच्यामुळे, त्यात नवीन काहीच नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे जे काही आहे ते आम्ही तर लढणारच आहोत आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला असं व्हायला नको बा घुमजाव बिमजाव असे काय व्हायला नको. त्यामुळे मुद्दा एवढाच आहे, त्या निष्कर्षाला अद्याप पोहोचलेलो नाही आम्ही आणि कार्यकर्त्यांचं जे काही इच्छा असेल त्यानुसार तो निर्णय होईल. याचा अर्थ पक्षाने घुमजाव केला असंही होत नाही, परंतु त्या निर्णयाला आम्ही अद्याप आलेलो नाही आहे, कारण की तयारी आम्ही पूर्ण चालू आहे जिल्ह्यामध्ये. मग जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती असो, महानगरपालिका असो, सगळ्याच निवडणुका एकाच वेळेस मागे पुढे कदाचित तो टाईम टेबल होईल, त्याप्रमाणे आमची पूर्ण तयारी आहे आणि कार्यकर्त्याचं मनोगत लक्षात घेऊन तो निर्णय अंतिम केला जाईल.
सर, 2 दिवसापूर्वी आपले सहकारी मित्र DP.
माजी आमदार ताई मॅडम होत्या, त्यावेळेस त्यांच्या गळ्यामध्ये भाजपाचं उपरणं आहे.
हो ना, ही गोष्ट खरी आहे. त्यांना त्या काळामध्ये त्यांची संमती घेऊनच त्यांच्या भाजप प्रवेशासंदर्भामध्ये घरगुती कार्यक्रमात काही झालं होतं, आपण म्हणणं ही गोष्ट खरी आहे, परंतु त्यानंतर ते काही फार सक्रिय दिसले नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आपणच शोध घ्या त्याच्यामध्ये काय फॅक्ट आहे, फॅक्ट घेऊन ती फॅक्च्युअल बातमी छापा. काय म्हणताय?
महायुतीच्या नेत्यांना आमंत्रित केलं का मग या कार्यक्रमात?
नाही, हा कार्यक्रम फक्त भारतीय जनता पक्षाचा आहे.
सर, जिल्हाध्यक्षाची निवड झाली नाही.
दक्षिण आणि उत्तर.
नाही, जिल्हा अध्यक्षाची निवड महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातील काही जिल्हा अध्यक्षाची निवड प्रलंबित आहे, त्यामुळे ते अध्यक्ष ठरवतील त्यांचा जो सध्या नवीन निवड जी झालेली आहे ती फक्त नांदेड
भारतीय
आता नको, आता याचं नको, विचारू नका याचं.
शहर महानगर अध्यक्षपदी अमर राजनकर यांची निवड घोषित झालेली आहे. अन्य उत्तर आणि दक्षिणच्या पण याचा अर्थ अध्यक्ष आहेच ना, आमच्या अध्यक्ष नाही तसं नाही.
डायरेक्ट वॉकआउट परत येऊन बसले, वॉकआउट परत येऊन बसले वगैरे.
बरं, थांबा, घेऊ दे.
संतुकराव हंबर्डे आणि किशोर देशमुख हे दोन्ही अध्यक्ष कार्यरत आहेत, त्याच्यामुळे निवड नव्याने होणार का न होणार हा विषय पूर्णपणे
साहेबांसमोर ठेवू का?
नको, ऐका ऐका ना, ऐकून ऐकू दे.
प्रदेश ठरवेल आणि आजही अध्यक्ष दोन्ही कार्यरत आहेत.
5:30, 7:30 वाजता येणार भेटायला.
सर,
पुढे कळेल तुम्हाला.
6, 7
सर, माननीय गृह मंत्री जी ने बीच में बयान दिया था कि देश को कांग्रेस मुक्त करना है,
चालतं ना.
समोर ठेवा ना कागद तिथं साहेबाच्या.
तो उनकी ये जो विचारधारा है वो नांदेड़ जिले पर भी कुछ लागू होने वाले क्या?
नांदेड़ देश में ही है ना, नांदेड़ देश में ही है, महाराष्ट्र में ही है.
नहीं, नांदेड़ में ऐसा प्रभाव,
और आप देख रहे हैं कांग्रेस को एक छोटा सा तिरंगा रैली भी देश के जवानों के प्रति, ऑपरेशन सिंदूर के प्रति अपनी भावना व्यक्त करना, हमारे सैनिकों का गौरव करना, ये भी सबसे इम्पोर्टेंट काम, इसके लिए भी प्रदेश अध्यक्ष को आना पड़ता है.
तो नांदेड़ में ऐसा प्रभाव
इससे बुरी बात क्या है? मतलब लोकल स्तर पर इसका भी आयोजन कर नहीं सकते हैं, ये किसकी मतलब चिन्ह है देख रहे हैं आप. तो आप इसका मतलब
मतलब संकेत है सर, संकेत है ये खत्म मुक्ति का
नहीं, मुझे कुछ कहना नहीं है. ये देखिए, कोई पार्टी को बड़ा करना या कोई पार्टी को नामशेष करना, ये हमारे बोलने से कुछ नहीं होता है. ये देश की जनता, महाराष्ट्र की जनता, नांदेड़ की जनता के हाथ में है. और मौजूदा हालात तो बता रहे हैं कि तिरंगा रैली जैसा ही इम्पोर्टेंट प्रोग्राम के लिए उन्हें समय नहीं मिल रहा है या कर नहीं पा रहे हैं, उसके लिए प्रोग्राम भी नहीं हो रहा है, उसके लिए प्रदेश अध्यक्ष को खुद आना पड़ रहा है. इससे और बदकिस्मती क्या हो सकती है?
सर, नांदेडला महसूल आयुक्तालय व्हावं यासाठी प्रयत्न आपले थांबले.
पण आनंद होईल आणि आम्ही सुद्धा त्यांना सहकार्य करू, कारण शेवटी हा विषय कुठल्या पक्षाचा नाही आहे, हा विषय नांदेडच्या लोकांच्या भावनेचा प्रश्न आहे. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की तो निर्णय झालेला आहे. मी तुम्हाला सांगतो, कारण मी त्या निर्णयाच्या प्रक्रियेचा भाग आहे मी त्याच्यामध्ये. तर तो निर्णय घेतलेलाच आहे ना, मंत्रिमंडळ निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाला काही स्थगिती नाही आहे. नांदेडच्या महसूल आयुक्तालयाचा निर्णय महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही, एवढाच विषय. पण निर्णय मागेच झाला, कॅबिनेटने अप्रुव्हल दिलाय त्याला.
सर, तुमच्या मंत्रिमंडळाच्या काळात झालेला आहे, तुमच्या मंत्रिमंडळाच्या काळात झालेला आहे
त्याला लागूनच सर पोलीस आयुक्तालयाचा प्रश्न प्रलंबित आहे.
एक मिनिट, एक एक हां
पोलीस.
तो निर्णय आहे ना, तुमच्या मंत्रिमंडळाच्या काळात झालेला आहे ना.
हो ना, झालाय, गोष्ट खरी आहे, झालाय, पण मी सांगितलं त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे, कारण त्याच्यामध्ये थोडा वादाचे काही मुद्दे आहेत, राजकीय वादाचे मुद्दे आहेत, आणि म्हणून तो थांबलेला आहे.
तोच
आणि तो व्हावा अशी नांदेडकरांची इच्छा पहिली माझी होती, आता नव्याने काही लोकांची झालेली आहे, त्यामुळे तो लवकर व्हावा अशी अपेक्षा आहे.
मागच्या नांदेड दौऱ्यामध्ये महसूल मंत्री या सकारात्मक होते.
5:30, 5:30.
त्यांनी सांगितले की आपण हा विषय पुढे घेऊ. काही झालं का पुढे?
नाही, अद्याप तर आलं नाही. नांदेडमधली काही मान्यवर मंडळी मधल्या काळात मुंबईला जाऊन आली, तर आपण त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊ शकता, कारण मी त्याच्यामध्ये नव्हतो. पण त्यांनी जरी केलं आणि त्यांच्या प्रयत्नातून झालं तर मला आनंद होईल.
सर, अमित शहाच्या नांदेडसाठी काय विशेष घोषणा करणार आहात का?
सुप्रीम कोर्टाच्या
मी काही सांगू शकत नाही, देशाचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या ते काय घोषणा करणार किंवा काय करणार याविषयी मी काही बोलू शकत नाही. पण त्यांना कल्पना, रोजची माहिती, आपण देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातली माहिती त्यांच्याकडे असते, त्यामुळे नक्कीच ते त्यांच्या भाषणातून आपली भूमिका व्यक्त करतील.
सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांचा राज्य सरकार
हॅलो.
प्रोटोकॉल तो पाळला गेला पाहिजे, वादच नाही. मग तो मुख्यमंत्री असो, सरन्यायाधीश असो किंवा अन्य कोणी मंत्री असो, जे असो, प्रत्येकाला त्या हुद्द्याचा महत्त्वाचा पोस्ट, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, चीफ जस्टिस ही एक कॉन्स्टिट्युशनल महत्त्वाची पोस्ट आहे.
हो, आने आने वाले हैं. उनको नहीं देखेंगे कितना टाइम
आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रासाठी गौरवाची बाब आहे की जे आमचे भूषण गवई जे आहेत ते महाराष्ट्रातले आहेत, नागपूरचे आहेत.
पता नहीं, वो चौहान साहब, अशोक साहब को पता चलेगा, मिलना पड़ेगा. वो देखेंगे ना, फिल्म वो रुकते ना.
त्यांची पहिलीच व्हिजिट नांदेडला महाराष्ट्रात झाले असताना यथोचित प्रोटोकॉल पाळला गेला पाहिजे होता आणि ती दक्षता राज्य सरकारने आता घेतली आणि त्यानंतर नवीन GR सुद्धा त्यांनी काढलेला आहे.
आप दे सकते वाउचर वगैरह दे सकते कैश देने का तो वो उसका लाइन अप के लिए साहब को मिलो ना के तुम साहब बताएंगे.
कालच्या तारखेमध्ये SC प्रवर्गासाठी 325 कोटी रुपये हे लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आल्याचं हे केलंय.
शायद साहब के पास आने वाले हैं. हाँ, नांदेड़ में ही.
कालच आदेश पारित झालेला आहे.
हो हो, साहब कौन आओ.
335 कोटी रुपये
लाडक्या बहिणीसाठी वर्ग करण्यात आलेले आहे.
मैं पूछता हूँ, मैं पूछ के बताता हूँ.
नाही, राज्याची योजनाच आहे, त्यामुळे पैसे राज्याच्या कॉमन किटीमध्ये जेवढे पैसे उपलब्ध असतात त्यातून आमची कमिटमेंट आहे की राज्यामध्ये लाडकी बहीण योजना आम्ही बंद केलेली नाही आणि म्हणून राज्य शासनाच्या तिजोरीतून
जयेशभाई का? जयेशभाई
स्वाती आहे.
पैशाच्या उपलब्धतेप्रमाणे पैसे वर्ग दर महिन्याला केले जातात, त्यामुळे कुठले पैसे थकीत नाहीत. आज नियमित वेळेवर ते पैसे दिले जातात, ती वस्तुस्थिती
मुंबईत आहे ना ते?
काय तुम्ही हे केलं ते
आहे.
आता ते SC आणि ST आयोगासाठी
volunteer घेतलं ते.
आली की नांदेडला?
राखीव ठेवलं, त्याच्यामधला निधी
असं आहे की
नांदेडमध्ये राहायला आली
हो,
राज्याचं बजेट हे वर्षभराचं असतं,
यांची मुलगी आहे ना ती,
नवीन बाईची.
एका पर्टिक्युलर महिन्या दोन महिन्याचा विषय नसतो.
नवीन क्लासमेट आहे माझी ती.
आणि अजून आता महिना आपण मे महिन्यामध्ये आहोत, म्हणजे जेमतेम एप्रिल आणि या आर्थिक वर्षाचे दोनच महिने गेलेले आहेत, पुढे वर्षभर आहे. वर्षभरामध्ये जो काही नियतवय असतो त्या नियतवयाप्रमाणे पैसे ते त्या त्या डिपार्टमेंटला वर्ग केले जातात. याचा अर्थ ते पैसे दुसऱ्या डिपार्टमेंटचे कमी केले आणि दुसऱ्यांना दिले असं होत नाही. मी राज्य पाहिलेलं आहे, राज्यात अर्थसंकल्प कशा पद्धतीने मांडला तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्यांचे पैसे काढून घेतले असं काही म्हणता येणार नाही. अजून वर्षभराचा कार्यकाळ आपल्यासमोर आहे, पैशाच्या उपलब्धीप्रमाणे ते पैसे केले जातील. बोला चौधरी, तुम्हाला काय बोलायचं? चौधरी हां,
नाही, तुमच्या कार्यक्रमामध्ये आनंद निलमला ते भेट देणार आहेत की नाही ते तुम्ही सांगितलं नाही.
ते सांगितलं नाही कारण की काही कार्यक्रम खाजगी असतात, सार्वजनिक कार्यक्रम मी उल्लेख केलेला आहे आणि त्याच्याबद्दल अजून जो काही निरोप येईल, म्हणजे अजून प्रश्न टाकू नका अशोक चव्हाणांच्या घरी येणार की नाही असं काही विषय नाही आहे, हे मुद्दा आधीच सांगतो मी. हां, तुमच्या बातम्या काय येऊ शकतात, आता AI झालं ना, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सुरू झाला आहे, त्यावेळी संभाव्य प्रश्न की उद्या काय बातमी छापून येऊ शकते याचा मला अंदाज आहे, त्याच्यामुळे ते उद्या आपण सांगू तुम्हाला काय होतं.
तर ते लेंडी प्रकल्पाच्या संदर्भामध्ये काय, लेंडी प्रकल्पाच्या साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं आणि थोडंसं घळभरणीच्या कार्यक्रमाला थोडासा घाई केली असं वाटतंय का तुम्हाला?
काय म्हणताय? हो,
म्हणजे त्या प्रकल्पग्रस्ताचे, हा म्हणजे म्हणजे घळभरणीच्या तिथले
घाई केली असं वाटतं, असं म्हटलं
बरोबर.
जे
नाही, घाई नाही, उलट आपल्याला ऐकून घ्या, लेंडी प्रकल्पाला मुख्यतः विरोधा पुनर्वसनाच्या अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नामुळे विलंब आजवर झाला.
प्रकल्पग्रस्ताचे प्रश्न ज्या पद्धतीने,
शंकरराव चव्हाण साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं. इंटरस्टेट प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पाला पैसे बऱ्याचशा वेळेस उपलब्ध असताना सुद्धा पैसे परत गेले, कारण की 11 गावाच्या पुनर्वसनाला अंशतः पैसे देण्यात आले होते. लोकांचं म्हणणं नाही आजच्या रेटने पैसे, बरेच म्हणजे क्लिष्ट विषय बरेचसे त्याच्यात निर्माण झाले आणि ते क्लिष्ट विषय निर्माण झाले होते, त्याच्यामुळे त्यात काही मार्ग निघत नव्हता. मागच्या काळामध्ये मला आठवत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि गिरीश महाजन यांच्या माध्यमातून पैसा हा बऱ्यापैकी मधल्या काळात दिला गेला. आजही पाहिजे तो प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे. विलंब व्हायची कारणं स्थानिक आंदोलनं, स्थानिक विरोध याच्यामध्ये बराचसा 10-15 वर्षांपेक्षा जास्त कालावधी निघून गेला. प्रकल्पाची किंमत वाढली. आता जे काही झालं त्या मेरिट डिमेरिटमध्ये मी जाणार नाही, परंतु तो प्रकल्प पूर्ण व्हावा आणि लोकांना पाणी उपलब्ध व्हावं यात काही चुकीचं नाही आहे. देर आहे दुरुस्त आहे, हरकत नाही, पण झाला पाहिजे असं आमची इच्छा आहे.
तर MIDCच्या मार्फत विमानतळाचा हस्तांतरणाचा संदर्भात अधिकारी लागणार आहे 2-3 महिन्याच्या अंदर, ते प्रलंबित असं का लांबत चाललंय?
ते लांबत नाही चाललं आहे. आधी रिलायन्सकडून काढून घेण्यामध्ये काही कायदेशीर अडचणी होती, टेंडर होतं ते टेंडर मोठं 90-99 वर्षाचं काही टेंडर होतं सुरुवातीला. त्या रिलायन्स काही सेवा देऊ शकली नाही, ती कंपनी बँकरप्ट झाली, दिवाळखोरीत निघाली. मग त्या कंपनीकडून काढून घ्यायचं, त्यांचा विरोध केला, ते विरोधामध्ये बराचसा कालावधी गेला. त्यानंतर ते MIDCकडे फॉर्मली, कारण मूळ मालकी MIDCची आहे. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की राज्यातील सर्वच विमानतळं हे MADCकडे द्यायचे, महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे, MADCकडे द्यायचं म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. जे जी काही विमानतळं हे MADCकडे होती, MIDCकडे होती, काही विमानतळं दुसरीकडे होती, एअरपोर्ट अथॉरिटीकडे होती. तर राज्यातली बहुतांश विमानं जी राज्य सरकारच्या मालकीची होती ती आता सर्व विमानतळं, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे यवतमाळ, बारामती, उस्मानाबाद, नांदेड असे सगळे, उस्मानाबाद, धाराशिव हे जेवढी विमानतळं आहेत ती सगळी विमानतळं आता MADC राज्य शासनाचंच अंगीकृत हे आहे, सबसिडरी आहे, त्यांना देण्याचा निर्णय झालेला आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे.
Bhajap संघाचं आहे ते संस्कार भारती म्हणायचं फक्त. हो. सांग सांगतो सांगतो
परवा ज्या IAS अधिकारी महिला आल्या होत्या त्या MD आहेत त्यांच्या याच्यात स्वाती पांडे म्हणून त्यांचं नाव आहे, ते आल्या होत्या, त्यांनी पाहणी केली आणि त्याच्यातल्या उणीवा ज्या आहेत त्या त्यांनी सांगितल्या की या गोष्टी पूर्ण करा आणि ती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे.
त्याला म्हणा थोड्या वेळानं लावतो म्हणून निहारिका
आणि मुख्यमंत्रीच या MADCचे अध्यक्ष आहेत. एक चांगली गोष्ट अशी आहे की मुख्यमंत्री स्वतः या कॉर्पोरेशनचे अध्यक्ष असल्यामुळे लागलेल्या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांकडून पूर्तता नक्की होईल आणि लवकरच मुंबईची विमानसेवा आणि गोव्याची विमानसेवा सुरू व्हावं असं आमचा हो ना, माहिती आहे ना, तेच म्हणून सांगतो, तेच बोल, तुमच्या प्रश्नाच्या अगोदर सांगतो, उत्तर देतो मी की मुंबईची विमानसेवा लवकर सुरू व्हावी आणि त्याचबरोबर गोव्याची विमानसेवा सुरू व्हावी.
सोलापूरहून सुरू झाला सर विमान मुंबईला. आपल्याकडे.
त्याच्या अगोदर या त्रुटी जर दूर झाल्या तर त्याचा उपयोग होईल. आज नांदेड शहराला 5 विमानसेवेमार्फत सर्व्हिस होते आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे, 5ही विमानं जी येतात अन्य देशाच्या अन्य ठिकाणाहून ही पूर्णपणे फुल चाललेली आहेत. नांदेडचा पोटेन्शियल चांगला आहे आणि त्यामुळे नांदेडचं विमानतळाला मुंबईला तर प्रश्नच नाही, खूपच चांगला रिस्पॉन्स मिळेल. नांदेड आणि गोवा दोन्ही लवकर सुरू व्हावं यासाठी आमचा पाठपुरावा सध्या सुरू आहे.
सर, नांदेड़ अमृतसर का तो भूलने का विषय है, अपने को तो
नहीं भूले कहाँ वो, अब दिल्ली तो जा रहे ना, दिल्ली जा रहे हो तुम्हारे उधर भी जा रहा है क्या?
बेंगलोर चाललो, अहमदाबाद चाललो, आदमपूर.
नहीं, दिल्ली में आगे कौन सा वो आदमपुर जा रहा है ना.
300 किलोमीटर जाना पड़ा लोगों को.
अब जो भी है फिलहाल तो है. दिल्ली फ्लाइट है ना, दिल्ली फ्लाइट दिल्ली से कनेक्टिविटी है. हिंडन एयरपोर्ट से मुंबई नांदेड़ दिल्ली फ्लाइट शुरू है. नांदेड़ दिल्ली से लेके दिल्ली से इंटरकनेक्टिविटी पकड़ेंगे तो आपको अमृतसर वहाँ से इजी पड़ता है.
आपल्या मतदारसंघामध्ये फुल उद्योग जास्त आहे मुदखेड शहरात, परंतु त्यांना वारंवार रेल्वे प्रशासनाकडून त्रास देण्यात येत आहे, पार्सल बंद करण्यात येतात.
रेल्वे प्रशासनाचा त्रास नाही आहे, मुद्दा एवढाच आहे की गाडी फक्त 3 मिनटं थांबते मुदखेडला आणि लोडिंगला वेळ लागतो आहे.
त्याबद्दल
लोडिंगला 10 मिनटं लागतात, 7 मिनटं उशीर होतो, त्यामुळे गाडी उशिरा जाते आणि ते उशीर होऊ नये म्हणून काही पर्याय काढण्याचा प्रयत्न आहे. मला भेटले काही लोक आणि आमचा प्रयत्न आहे की नांदेडची जी फुलं मुदखेडला प्रामुख्याने जे उगवली जातात त्या लोडिंगला वेळ जास्ती कसं देता येईल याकरता मी प्रयत्न करत आहे.
त्यांच्यासाठी स्पेशल काय पार्सलसाठी?
झाल्यानंतर बोलतो ना, आधीच बोलण्यात पॉईंट नाही, झाल्यावर बोलू आपण.
की आमचं लोकप्रतिनिधींचं म्हणणं आहे की शक्तीपीठ महामार्ग व्हावं, तुम्ही
300 वर्ष
पूर्ण झाल्यामुळं हा कार्यक्रम 31 तारखेला करणार होता, पण समारोप
विरोध का करता? भाजपची काय भूमिका राहील?
हां, काय म्हणतो? सॉरी.
काल शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. अजितदादांनी असं वक्तव्य केलं आहे, आमचं लोकप्रतिनिधींचं म्हणणं आहे की शक्तीपीठ महामार्ग व्हावं, तुम्ही का विरोध करत आहात? तर भाजपची काय भूमिका राहील?
जी मुख्यमंत्र्यांची भूमिका तीच बीजेपीची भूमिका, हीच भूमिका आहे, त्यात वेगळी काही भूमिका नाही. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा शक्तिपीठ महामार्ग झाला पाहिजे, सर्व शक्तिपीठांना जोडणारा हा महामार्ग आहे. काही ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या 4-5 ठिकाणी लोकांचं थोडंसं वेगळं मत आहे, कारण की त्यांच्या महत्त्वाच्या जमिनी चाललेल्या आहेत. मध्यंतरी 2-3 बैठका झाल्या, जमिनीचे दर वाढवून द्यावे असाही त्यातला एक तोडगा निघू शकतो. तो एक प्रयत्न करून पाहू. मुख्यमंत्री आता परवा येत आहेत, त्यांच्याशी चर्चा करू, काय मार्ग निघू शकत असेल तर प्रयत्न करू, काही रेट अधिक देणं शक्य आहे का. लोकांचं म्हणणं तसं तत्वता विरोध जमिनी देण्याबद्दल नाही, जमिनीला अधिकचे पैसे मिळावे हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा त्यांनी समोर केला आहे. आता मी प्रयत्न करू त्याला. 300व्या जयंतीचा मगाशी मी उल्लेख केला. येणाऱ्या 31 मेला
संस्कार भारतीतर्फे.
संस्कार भारती.